नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला 12वा हप्ता मिळाला नसेल तर यासाठी नेमकी तक्रार कुठे करायची, ती कशी करायची, म्हणजे आपल्या खात्यावर तात्काळ या योजनेचे पैसे जमा होतील, तर या संदर्भातील अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर आपण तशी तक्रार केली तर निश्चितच आपल्या खात्यावर तात्काळ पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, हे लक्षात घ्या की 12वा हप्ता महाराष्ट्र शासनाद्वारे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्या अगोदर अर्जांची पडताळणी करणे सुरू झालेले होते. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहे. आणि त्याचं प्रमुख जे कारण समोर आलेलं आहे की बरेच लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana च्या जे काही पात्रता होत्या तर त्या पात्रता डावलून त्या ठिकाणी अर्ज केला आणि या योजनेचे पैसे लाटले. परंतु ज्यावेळेस हे शासनाच्या लक्षात आलं, त्यांनी अर्जाची पडताळणी केली तर त्या ठिकाणी काही लाडक्या बहिणींचे अर्ज आता रद्द करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. मात्र अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्या या योजनेसाठी पात्र आहे, परंतु तरी त्यांच्या खात्यावर या योजनेचा 12वा हप्ता जमा झालेला नाही. तर त्यामुळे आता त्यांनी काय करायचं आहे तर ते आपण पुढे बघूया. तर लाडक्या बहिणींनो, आपणास सुरुवातीला सांगणं आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आणि त्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी केल्यानंतरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे किंवा 12वा हप्ता जमा होऊन जाईल. तर बघूया ती माहिती.
तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला आपल्या मोबाईल फोनद्वारे सुद्धा या वेबसाईटवर जाता येईल आणि वेबसाईटचं नाव आहे बघा ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटचा ॲड्रेस त्या ठिकाणी गुगलमध्ये टाईप करायचा आहे, म्हणजे आपल्याला या वेबसाईटवर जाता येईल. इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की खाली या ठिकाणी एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे बघा, अर्जदार लॉग इन. तर हे ऑप्शन आपल्यासाठी महत्वाचं आहे की आपल्याला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला लॉग इन करता येईल. तर यासाठी आता आपण लॉग इन करूया.
तर यासाठी याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर बघा, तर या ठिकाणी लॉग इन करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर खाली आपला पासवर्ड टाईप करायचा आहे. पासवर्ड टाईप केल्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चा नंबर आहे तर तो या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. हे केल्यानंतर या ठिकाणी लॉग इनचा ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. तर याला क्लिक केल्यानंतर लगेच आपल्याला आपल्या लॉग इन मध्ये जाता येईल. लॉग इन मध्ये गेल्यानंतर आपल्याला तक्रार त्या ठिकाणी नोंदवता येईल. तर आता एका लाडक्या बहिणींचे सगळे जे काही युजर ID आणि पासवर्ड आहे ते मी टाकून एकदा लॉग इन करून घेतो. आता सिक्युरिटी पर्पजसाठी मी हे सगळं हाईड केलेलं आहे. तर बघा या ठिकाणी मेसेज आलेला आहे, लॉग इन सक्सेसफुल झालेला आहे. आणि लाडक्या बहिणीनो, आता बघा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला home, scheme, application made earlier, profile, grievances, scheme information आणि लॉग आउट अशा प्रकारचे ऑप्शन दिसतात. तर यापैकी सगळ्यात महत्त्वाचं ऑप्शन आहे ते आता आपल्याला तक्रार नोंदवायची आहे, कारण आपला 12वा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर जमा झालेला नाही, म्हणून आपल्याला तक्रार नोंदवायची आहे. तर तक्रार नोंदवण्यासाठी या ठिकाणी हे जे ग्रीव्हन्सचे जे ऑप्शन आहे, ज्याला आपण तक्रार असं म्हणतो, बघा या ठिकाणी इंग्रजीमध्ये जे ग्रीव्हन्सचा ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर पुढे माहिती आता आपल्याला भरावं लागणार आहे. तर करूया आपण त्याला क्लिक. त्याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी की या ठिकाणी या लाडक्या बहिणींचे सगळे पैसे आलेले आहेत, तर त्यामुळे त्यांना काही अडचण नाही. परंतु आता आपल्याला तक्रार नोंदवायची आहे, तर या ग्रीव्हन्सेसला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा ऍड ग्रीव्हन्सेस हे ऑप्शन आलेलं आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर त्याला आपण क्लिक करूया. बघा त्याला क्लिक केल्यानंतर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी आपला आधार नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर आधार कार्डचा जे काही फ्रंटचा फोटो आहे तो इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधारचा जो काही बॅक साईडचा फोटो आहे तो अपलोड करायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर पुढे असाच एक बॉक्स येईल आणि या बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचा आहे, माझ्या खात्यावर 12वा हप्ता जमा झालेला नाही, तर कृपया याची नोंद घेऊन माझ्या खात्यावर 12वा हप्ता जमा करण्यात यावा. तर अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर परत एक सबमिटचा ऑप्शन असेल, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर लगेच ही तक्रार महिला व बाल विकास विभागाकडे नोंदवल्या जाते. ते परत आपल्या खात्याची चौकशी करतील, त्याचबरोबर आपल्या अर्जाची पडताळणी करतील आणि जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि पात्रता पूर्ण करत असाल तरच आपल्या खात्यावर हे तात्काळ पैसे जमा होतील. आणि जर आपण या योजनेचे ज्या पात्रता आणि अटी डावललेल्या असतील तर मात्र आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारच्या काही अडचणी पण आहे, परंतु जर आपण पात्र असाल तर निश्चितच तक्रार करा. तक्रार केल्यानंतर तात्काळ दखल घेतल्या जाऊन आपल्या खात्यावर हा जो काही 12वा हप्ता आहे तर तो 12वा हप्ता लगेच जमा होईल. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो आता आपल्याला तक्रार करावी लागेल ऑनलाईन, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.